श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन वर्षामधील पहिला सण म्हणजे मकरसंक्रांत. तर 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर 2026मध्ये ही मकरसंक्रांती 14 जानेवारीला बुधवारी आलेली आहे. या संक्रांतीच्या सणाला जसं हळदी कुंकाला महत्त्व आहे, अगदी त्याचप्रमाणे सुगड पूजनाला देखील महत्त्व आहे. तर बघा, सुगड पूजन म्हणजे काय? तर या दिवसांमध्ये म्हणजेच या हिवाळ्याच्या ऋतूमध्ये शेतामध्ये जी पण पिकं पिकवली जातात ती सर्व एका मातीच्या गाडग्यामध्ये म्हणजेच ज्याला आपण खण म्हणतो किंवा बोळके म्हणतो, तर त्यात भरून त्याची पूजा केली जाते. याला आपण सुगड पूजन म्हणतो. तर काही भागामध्ये याला खण असं देखील म्हणतात. काही भागांमध्ये बोळकी, सुगड किंवा लोटकी अशा वेगवेगळ्या नावांनी याला ओळखलं जातं. तर बघा, पूर्वीच्या काळी मातीचे घट नव्हते. अशा वेळेत घरात लहान गडव्याची सुगड पूजा केली जात होती. पण आत्ताच्या या आधुनिक युगामध्ये सहज बाजारामध्ये आपल्याला तांबड्या किंवा काळ्या रंगाची मातीची जी सुगड आहेत तर ती मिळतात आणि या सुगडांमध्ये शेतामधील धान्य भरून त्यांची पूजा केली जाते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुगड पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य शास्त्रशुद्ध पद्धतीनं किंवा पारंपरिक पद्धतीनं कशी करायची, त्यामध्ये कोणतं वाण घालायचं आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर ही पूजा कधी करायची, कोणत्या वेळी करायची आहे, भोगीला का संक्रांतीला, एकूण किती खण म्हणजेच एकूण किती सुगड आपल्याला बाजारामधून खरेदी करून आणायचे आहेत, ही पूजा कोणत्या वेळेत करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी या खणाचं किंवा सुगडाचं काय करावं याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येक वर्षी आपण हा जो मकर संक्रांतीचा सण आहे तर तो अगदी आनंदात उत्साहात साजरा करत असतो. प्रत्येक सुवासिनी स्त्री या सणाची आतुरतेनं वाट बघत असते आणि तो सण यंदा म्हणजेच 2026ला 14 जानेवारीला बुधवारी साजरा केला जाणार आहे. तर जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो किंवा सूर्याचं धनु राशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होतं, त्यावेळी हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि यंदा 14 जानेवारीला बुधवारी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. आणि या संक्रांतीचा पुण्यकाल हा 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तर बघा, जी सुगड पूजा असते तर ती आपल्याला भोगीच्या दिवशी करायची असते. तर बघा, प्रत्येक वर्षी आपण ज्या रंगाचं जे सुगड आहे खरेदी करून आणतो. बघा, आता सुगड हे दोन प्रकारचे असतात. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या रंगाचे असतात, लाल मातीचे असतात. प्रत्येक वर्षी आपण ज्या रंगाचं सुगड आणतो तर त्याच रंगाचं सुगड किंवा खण खरेदी करून आणायचे आहेत. तर सुगड खरेदी करताना ते नेहमी भोगीच्याच दिवशी खरेदी करावेत किंवा करणं खूप शुभ मानलं जातं. तर बघा, या दिवशी जर तुम्हाला खरेदी करणं जमलं नाही भोगीच्या दिवशी आणायला, तर संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण खरेदी केलं तरीही चालेल. जेव्हा आपण सुगड खरेदी करायला बाजारात जाणार आहोत त्यावेळी आपल्याला जाताना आपल्याबरोबर थोडेसे तांदूळ, तीळ, तीळगुळ घेऊन जायचं आहे, हळदी कुंकू न्यायचं आहे. बाजारातून सुगड खरेदी करण्यापूर्वी ते आपल्याला व्यवस्थित पाहूनच घ्यायचे आहेत. सुगड किंवा खण कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा चिरलेले नसावेत याची खात्री आपण करूनच हे जे सुगड आहेत तर ते खरेदी करायचे आहेत. सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची असते. आधी खणाला हळदी कुंकू लावायचं, त्यात थोडे तीळ तांदूळ टाकायचे, तीळगुळ टाकायचं आणि मगच ते आपण घरी आणायचे आहेत. कारण प्रत्येक संक्रांतीला नवीनच खण हे पूजायचे असतात, त्यामुळे नवीनच खण या दिवशी खरेदी करायचे असतात आपण. काही भागांमध्ये भोगीच्या संध्याकाळीसुद्धा या खणाची पूजा करतात. जशी आपल्याकडे पद्धती आहे त्या परंपरेनं आपल्याला हे सुगड पूजायचे आहेत. त्यामध्ये बघा, गाजर, बोरे, ऊस, शेंगा, वांगे, गव्हाच्या ओंब्या किंवा लोंब्या हे सर्व वाण भरून आपण या सुगडाची पूजा करायची असते. तर आता बघा, आपण किती सुगड आणायचे, एका सुवासनी महिलेनं किती सुगड खरेदी करावेत. तर एका सुवासनी महिलेसाठी 5 खण म्हणजेच 5 सुगड आपल्याला खरेदी करायचे आहेत आणि त्यासोबतच एक मोठी मातीची पंती असं खरेदी करायचं आहे. 2 सुवासनी महिला आपल्या घरामध्ये असतील तर त्यांच्यासाठी 10 सुगड आणि 2 मोठ्या पंत्या आपण खरेदी करायच्या आहेत.
काही ठिकाणी बघा एका सुवासनीसाठी 7 सुगड देखील घेतली जातात, एक देवाचं आणि एक तुळशीचं म्हणून. तर बघा, आणि घरी आल्यानंतर त्याच्यातील ओवसा भरून एक देवाजवळ ठेवतात आणि एक तुळशीजवळ ठेवलं जातं. पण काही ठिकाणी तुळशीचा वेगळाच खण खरेदी केला जातो, वेगळीच 5 बोळकी म्हणजेच वेगळेच 5 खण आणले जातात. तुमच्याकडे जशी पद्धती आहे त्यानुसार तुम्ही सुगड खरेदी करायचे आहेत. सकाळीच देवघरातील देवांची पूजा केली की लगेच आपल्याला सुगड जे आहे तर ते पूजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये वाण आपल्याला भरायचं आहे. त्याच्यामध्ये गाजर, बोर, ऊस, शेंगदाणा, तीळगुळ, गव्हाच्या ओंब्या, फुलं असं हे वाण आपल्याला भरून घ्यायचं आहे. एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल रंगाचं कापड अंथरायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला 5 तांदळाच्या राशी घालून घ्यायच्या आहेत आणि नंतरनं आपल्याला हे जे 5 सुगड आहेत तर ते त्या तांदळाच्या राशीवरती ठेवायचे आहेत. तर बघा, ही जी पूजा आहे तर ती आपल्याला भोगीच्या दिवशी करायची आहे. या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आपले केस देखील याच दिवशी आपल्याला धुवायचे आहेत. महिलांनी भोगीच्या दिवशी आवर्जून आपले केस धुवायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आपले केस हे चुकूनही धुवायचे नाहीत. सांगितल्याप्रमाणे सुगडामध्ये सर्व साहित्य भरून आपल्याला सुगड जे आहे तर ते पाटावरती ठेवायचे आहेत. नंतर सुगडाला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपण जे पण या दिवशी भोगीची भाजी म्हणजेच खेंगट आणि बाजरीची भाकरी, राळ्याचा भात याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. पाटासमोर किंवा चौरंगासमोर आपल्याला सुंदर रांगोळी काढायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. त्यातील थोडासा वाण तीळगुळ घरातील देवांना देखील व्हायचा आहे. तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. आणि तुळशीची जी आपण 5 सुगडं जी आणलेली आहेत तर ती आपण तुळशीजवळ ठेवायची आहेत वाण भरून आणि त्याची देखील पूजा करायची आहे. आता बघा, तुमच्याकडे जर तुळशीजवळ एकच सुगड ठेवत असतील तर तुम्ही एक सुगड ठेवा, पण आमच्या भागामध्ये तुळशीचा वेगळाच खण खरेदी केला जातो. त्यामध्ये 5 बोळकी आणि एक छोटीशी पंती असते, तर त्यामध्ये वाण भरून आम्ही याची पूजा या 5 सुगडांची देखील तुळशीजवळ ठेवून पूजा करत असतो. तुमच्या भागामध्ये परंपरेनं जे चालत आलेली परंपरा आहे तशाच पद्धतीनं तुम्हाला सुगड पूजन हे करायचं आहे. कारण की प्रत्येक भागामध्ये म्हणजे हा सण साजरा केला जात जरी असला तरी हा सण साजरा करण्याची किंवा सुगड पूजण्याची पद्धती ही वेगवेगळी असू शकते. तर बघा, या पंतीमध्ये आपल्याला तीळ तांदूळ भरायचे असतात आणि या सुगडामधल्या ज्या सुगडावरती जे मधलं सुगड आहे आपलं, 5 सुगड आपण घेतो तर बाजूचे 2, इकडले बाजूचे 2 आणि मध्यभागी एक जो सुगड असतो तर त्या सुगडावरती आपल्याला ही पंती ठेवायची आहे आणि आपल्याला तिथं खेंगड भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य तिथं आपल्याला दाखवायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. पूजा करून झाल्यानंतरनं ते सुगड नवीन कापडानं आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. आपण संक्रांतीच्या दिवशी ओसायला जाताना किंवा वसायला जाताना एका ताटामध्ये त्यातील 2 सुगडं ठेवायचे आहेत आणि ती आपल्याला रुमालाने झाकून एकमेकींना ओसायचं आहे. तर अशा पद्धतीनं ही जी सुगड पूजा आहे तर ती या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी केली जाते. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.